आज जमा होणार बारावा आणि तेरावा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दुपारीच, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज दुपारी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच काय तर थोडक्यात आज दुपारीच लाडक्या बहिणीचा रक्षाबंधन साजरा होणार आहे आणि फक्त शेवटचा एक तास बाकी आहे आणि एका तासाच्या आत या निवडक लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं त्या कोणत्या निवडक लाडक्या बहिणी आहेत व कोणती ती जिल्ह्यांची यादी आलेली आहे. संपूर्ण डिटेल माहिती आपण लगेचच जाणून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार तेरावा अधिक चौदावा हप्ता वाटप आदेश जे आहे ते आलेले आहेत आणि काही जिल्ह्यामध्ये वितरणसुद्धा सुरू झालेलं आहे. हो मित्रांनो, सर्वात मोठी व जबरदस्त बातमी आपण म्हणू शकतो. आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे ही. आज आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये बारावा हप्ता तर जमा झालेलाच आहे आणि आता तेराव्या हप्त्याचे मेसेज देखील लाडक्या बहिणींना काही पडत आहेत. तर काही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये पडलेले आहेत आणि असे मिळून एकूण चार हजार दोनशे रुपयेसुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. परंतु आता तुमच्या खात्यामध्ये किती पैसे पडणार आणि बारावा हप्ता मिळाल्याच्यानंतर तेरावा अधिक चौदा हप्ता एकूण किती तुमच्या खात्यामध्ये ज जमा होणार याच्याविषयीची आपण संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज अखेर प्रतीक्षा संपलेली आहे आणि पैसे वाटप करण्याचा निर्णय जो आहे तो झालेला आहे. कारण याच्या अगोदर आतापर्यंत तुम्हाला बारा हप्त्यासाठी प्रचंड वाट पाहावी लागली होती, परंतु आता तेराव्या आणि चौदाव्या या दोन हप्त्यासाठी तुम्हाला अजिबात वाट पाहावी लागणार नाही. तर आता वाट कशामुळे पाहावी लागणार नाही, तर त्याचे मुख्य कारण आहे मित्रांनो म्हणजे पैसे वाटप करण्याचा निर्णय झालेला आहे आणि आतापासून लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारचा उशीर न करता महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे आजपासून मित्रांनो लाडक्या बहिणींना तेरावा हप्तासुद्धा वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला बाराव्या हप्त्याचे पैसे मिळाले असतील दीड हजार रुपये, काल परवा दिवशी मेसेजसुद्धा तुम्हाला आले असतील आणि आता त्याच पार्श्वभूमीवर तेरावा हप्ता देखील लगेच तातडीने वितरण करण्याचा निर्णय झालेला आहे. चला तर पाहूया आता तेरावा हप्ता कशा पद्धतीने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे आणि सोबतच नवीन जी आर कशाचा आलेला आहे. तर मित्रांनो नवीन जी आर या संदर्भात आलेला आहे की लाडक्या बहिणींना आता पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये देण्यात यावे या संदर्भाचा जी आर हा नवीन आलेला आहे. कारण याच्या अगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी स्पष्टरित्या सांगितलं होतं की आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये लवकरच वितरित करणार आहोत आणि त्याच निर्णयावर त्यांनी ठामपणे निर्णय घेतलेला आहे आणि आदेशसुद्धा देण्यात आलेला आहे की आमच्या लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये बाद झाले, आता एकवीसशे रुपयांचंच वितरण झाले पाहिजे अशा पद्धतीचे तातडीचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. चला तर हा आपण नवीन जी आरही पाहूया आणि तू कोणत्या बहिणींना एकवीसशे मिळणार, कोणत्या बहिणी वंचित राहणार ते देखील पाहूया. परंतु त्याच्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी अपडेट आपण अगोदर जाणून घेऊया, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आतापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण बारावा हप्ता मिळालेला आहे आणि असे मिळून एकूण बारा हप्त्याचे पैसे एकूण अठरा हजार रुपये आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी खुश व्हायचं आहे आणि आता तेराव्या हप्त्यापासून तर धमाकेदार बोनस देखील तुम्हाला मिळून जाणार आहे आणि त्याच्या संदर्भातच आपण पुढे माहिती पाहणार आहोत. परंतु हे अठरा हजार रुपये तुम्हाला अतिशय छान पद्धतीने सर्वांना आतापर्यंत वितरित झालेलं आहे. म्हणजेच योजनेला आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आणि जेव्हा जेव्हा एखाद्या योजनेला एक वर्ष पूर्ण होत असते तेव्हा तेव्हा नवीन नियम व अटी नक्कीच लागू होत असतात आणि त्या कारणास्तव आता अठरा हजार मिळाल्याच्यानंतर पुढील जर तुम्हाला पैसे मिळायचे असतील तर थोडेफार छोटे मोठे नवीन नियम व अटी आलेले आहेत. त्या नियमात आणि अटी तुम्ही जर बसत असाल आणि ते दोन मोठे कामं जर तुम्ही केले तरच तुमच्या खात्यावर आता अजून पुढे तेरावा हप्ता असेल, मग चौदावा हप्ता असेल तर हेच हप्ते मिळत राहतील, अन्यथा एक रुपयासुद्धा मिळणार नाही. चला तर जाणून घेऊया कोणते नियम आहेत व कोणत्या अटी आहेत. तर आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप अशा पद्धतीचे आदेश त्यांनी तर दिलेले आहेतच, पण यामध्ये आता त्यांनी तेरावा अधिक चौदा हप्त्यासाठी काही नियम अटी ठेवलेले आहेत ते आपण लगेच जाणून घेऊया. कारण काय विषय होतोय, नवीन आलेल्या अपडेटनुसार आतापासून प्रत्येक महिलेला एकवीसशे रुपयांचा प्रचंड मोठा बोनस जो तो वितरित केला जाणार आहे. कारण की तुम्हाला पाहिले असेल भरपूर दिवसापासून महिला एकवीसशे रुपये वाट वितरण होण्याची वाट पाहत आहेत, परंतु आतापर्यंत बारा हप्ते म्हणजे एक वर्षामध्ये काही बदल करता आला नाही त्यांना. परंतु आता हा तेरावा हप्ता असणार आहे आणि या हप्त्याच्या संदर्भात किंवा अंतर्गत आता लाडकी बहीण योजनेत मोठमोठे बदल जे आहेत ते करण्यात येणार आहेत. मग बदल म्हणजे काय, तर पहिली गोष्ट म्हणजे हप्ता वाढ, दुसरी गोष्ट म्हणजे नियमामध्ये व अटींमध्ये थोडेसे बदल होणार आहेत व त्या बदलांमुळे भरपूर महिला योजनेतून बाहेर निघणार आहेत, भरपूर नवीन महिला सुद्धा योजनेच्या आत येणार आहेत. चला तर पाहूया नेमकं कोणत्या महिला बाहेर निघतील व कोणत्या महिला नवीन येणार आहेत व कोणत्या महिला पहिले जशाच होत्या तशाच राहणार आहेत. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया. आणि त्याच्यानंतर जिल्ह्यांची यादी आलेली आहे मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार, सोबतच आज कोणत्या लाडक्या बहिणीला लाभ मिळणार, संपूर्ण अपडेट आपल्याकडे आलेली आहे. चला तर आपण वळूया आपल्या मुख्य मेन अपडेटकडे. तर बहिणींना आतापर्यंत पाच मोठे लाभ मिळणार आहेत. तेरावा हप्ता अधिक चौदावा हप्ता तर मिळणार आहेच मित्रांनो, परंतु तो किती मिळणार आहे तर एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे चार हजार दोनशे रुपये प्रमाणे प्रति प्रत्येक महिलेला प्रति आता मिळणार आहेत. परंतु आता हे पैसे मिळण्यासाठी मित्रांनो काय करायचं नेमकं आणि काय नाही करायचं ते जाणून घेणे महत्त्वपूर्ण ठरते. कारण महिला भरपूर अशा आहेत की काही चुकी ज्या त्या करत आहेत आणि या चुकींमुळे त्यांनी काय करायचं आणि काय नाही करायचं ते आपण तुम्हाला सांगूया. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे सध्या कुठल्याही नवीन योजनेला फॉर्म भरायचा नाही. जसे की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर पी एम किसान योजना असेल तर त्या योजनेसाठी अर्ज करू नका मित्रांनो, कारण की तुम्हाला मग एकवीसशे रुपयाची वाढ जी आहे ती अजिबात होणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. जर तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेचाच लाभ घेत असाल तरच तुम्हाला तेरावा हप्ता आणि चौदा हप्ता मिळणार आहे, याची गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. आता बहिणीसाठी आली मोठी खुशखबर आलेली आहे. चौदावा हप्ता वाटप संदर्भात आणि तेरावा अधिक चौदावा हप्ता हे दोन हप्ते वाटपा संदर्भात ही अपडेट जी आहे ती आत्ताच याच क्षणी आलेली आहे आणि तीच अपडेट मित्रांनो मी तुम्हाला सर्वात अगोदर देत आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक लगेच करायचं बनत आहे मित्रांनो.
चला तर वळूया आत्ताशी बहिणीसाठी आलेल्या सर्वात मोठ्या खुशखबरीकडे. तर मोठी खुशखबर आहे मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अत्यंत मोठी बैठक जी आहे ती आत्ताच काही क्षणांपूर्वी पार पडलेली आहे आणि या बैठकीत अत्यंत तातडीचे व महत्त्वपूर्ण मोठे निर्णय लाडक्या बहिणीसाठी घेण्यात आलेले आहेत. हे निर्णय नेमकं कोणते असतील मित्रांनो, तर हे पहा, निर्णय हे असे असणार आहेत की त्या निर्णयांमुळे लाडक्या बहिणींना हजारो रुपयांचा फायदा तर होणार आहेच, परंतु फायद्यासोबत मित्रांनो तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची अपडेट देखील आलेली आहे आणि ती अपडेट नेमकं कोणती असणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊया हे चार मोठे निर्णय कोणते आहेत जे की तुमच्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे तुमच्या लाडक्या भावाने घेतलेले आहेत मीटिंगच्या दरम्यान. ही मीटिंग आत्ताच मित्रांनो सकाळ सकाळी पार पडलेली आहे आणि ही मीटिंगच्या सर्व अपडेट आपण तुम्हाला लगेच देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा कशा पद्धतीने लाभ घ्यायचा संपूर्ण अपडेट तुम्हाला समजून जाईल. तर आता एकूण अठरा जिल्ह्यांची नवनवीन यादी जाहीर झालेली आहे आणि या नवीन यादीच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना आता पुन्हा एकदा पैशांचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, अकरा हप्ता मिळाला तुम्हाला, बारा हप्ता मिळाला, तर असे मिळून एकूण तीन ते चार हप्ते जे तुम्हाला मिळालेले आहेत. आणि आता वेळ आहे झालेली आहे ती म्हणजे तेरावा हप्ता अधिक चौदावा हप्ता वितरण संदर्भात. तर आता पाहूया नेमकं तेरावा अधिक चौदा हप्ता कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर मिळेल वितरण केलं जाणार आहे, सोबतच कोणाला याचा लाभ सर्वात अगोदर आणि कोणत्या लाडक्या बहिणींना प्रचंड मोठा लाभ मिळणार आहे त्याच्याविषयी संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर तुमच्यासमोर महाराष्ट्राचा संपूर्ण नकाशा आपण दाखवत आहोत आणि या नकाशाच्या अंतर्गत तुम्हाला विभाग सांगणार आहे मित्रांनो, जसे की अमरावती विभाग किंवा असे विभाग आहेत. तर प्रत्येक विभागानुसार मित्रांनो तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती येत असेल तर लक्षपूर्वक ऐकावं. तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं की लगेच व्हिडिओला लाईक करून टाका तुम्ही. तर आता सर्वात पहिला विभाग पाहूया मित्रांनो आपण, अमरावती विभाग. आता हा अमरावती विभागामध्ये पैसे कधी येणार हा देखील महिलांना प्रचंड मोठा प्रश्न होता. तर अमरावती विभागामध्ये अगोदर कोणते जिल्हे येत आहेत ते आपण पाहूया. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ हे अमरावती विभाग विभागामध्ये येणारे जिल्हे आहेत व या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आजपासूनच सुरुवात झालेली आहे. व मित्रांनो एकतीस टक्के महिलांच्या खात्यावर तेरावा अधिक चौदा हप्ता, दोन हप्ते प्रचंड मोठे हप्ते जे आहेत ते पडण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. याच्यानंतर दुसरा विभाग आहे मित्रांनो आपला सर्वांचा आवडता, तो म्हणजे नाशिक विभाग. मित्रांनो, नाशिक विभागाच्या अंतर्गत देखील आज जवळपास वीस टक्के महिलांना पैसे पडलेले आहेत ऑलरेडी. आणि त्या महिलेच्या नंतर मित्रांनो तिसरा आणि सर्वात महत्त्वपूर्ण व मोठा विभाग आपण म्हणू शकतो तो म्हणजे पुणे विभाग आहे. कारण की या पुणे विभागाच्या ठिकाणी जवळपास तीस ते पस्तीस टक्के महिलांना पैशांचं वितरण केलं जाणार आहे. दरवेळेस मित्रांनो काय विषय होत होता, काही निवडक जिल्ह्यांना पैसे अगोदर यायचे, काही ना उशिरा, परंतु आता तसं नाही. आता स्टेप बाय स्टेप पैशांचं वितरण केलं जात आहे व प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीस टक्के अगोदर पैसे जे ते पाठवले जात आहेत. आता तुम्ही म्हणाल हे तीस टक्के पैसे कशामुळे पाठवले जात आहेत, तर मित्रांनो त्याच्यानंतर नागपूर विभागामध्ये देखील आज पैसे नक्कीच येणार आहेत, परंतु तीस ते पस्तीस टक्के महिलांनाच हे पैसे जमा होणार आहेत. आता तुम्हाला सर पैसे पुढे मागे का किंवा कशामुळे उशीर होत आहे किंवा हे होत आहे, तर हे एक गोष्ट लक्षात घ्या, आता वयानुसार पैशांचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजे ज्या वृद्ध महिला असतील त्या महिलांना अगोदर, त्याच्यानंतर मीडियम, त्याच्यानंतर एक अठरा ते चोवीसपर्यंतच्या किंवा एकवीस ते पंचवीसपर्यंतच्या महिलांना पैशांचं वितरण केलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग देखील आहे मित्रांनो. या विभागाच्या अंतर्गत देखील आज लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो मग पुणे असेल, रायगड असेल किंवा मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज तीस टक्के महिलांना पैशाचे वितरण जिथे स्टेप बाय स्टेप केलं जाणार आहे. चला तर वळूया आपण आता नेमकं पैशांचं वितरण कोणाला मिळणार व कोणत्या निवडक बँक आहेत मित्रांनो. आता बँकेमध्ये पैशाचं वितरण करता क्षणी एक गोष्ट लक्षात ठेवण्यात येणार आहे, ती म्हणजे निवडक बँकामध्ये किंवा काही स्पेसिफिक बँका आहेत की त्याच बँकामध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो मिळणार आहे. लाभ तर सर्वांना मिळणार, परंतु त्यामध्ये काही निवडक बँका, काही निवडक जिल्हे असणार आहेत आणि त्याच जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर लाभाचं वितरण जे ते केलं जाणार आहे. त्या बँकांची एकूण आठ बँकांची यादी आलेली आहे, ती देखील आपण व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो तेहतीस हजार कोटींच्या चेकवर तुमच्या भावाने म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सही केलेली आहे तीन तेहतीस हजार कोटींच्या चेकवर. तर आता हे पैसे कोणाला मिळणार, तर हे पैसे आहेत फक्त लाडक्या बहिणींसाठीच मिळणार आहेत मित्रांनो हे पैसे. आणि या पैशांचं वितरण जे ते सर्वात अगोदर म्हणजे लाडक्या बहिणींसाठीच केलं जाणार आहे. आणि हे पैसे कधीपर्यंत तुमच्या खात्यावर जमा होणार, तर त्याची देखील तारीख आलेली आहे मित्रांनो, ती म्हणजे नऊ जुलै, दहा जुलै आणि अकरा जुलै या तीन दिवस महत्त्वपूर्ण ठरणार आहे तुमच्यासाठी पैसे जमा करण्यासाठी. आणि हे पैसे कशा पद्धतीने जमा होणार, तर हे पैसे स्टेप बाय स्टेप तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. चला तर पाहूया नेमकं कोणत्या स्टेप आहेत व कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. सोबतच मित्रांनो त्याच्यानंतर आदिती तटकरे ताईंनी देखील तेरावा आणि चौदा हप्ता तातडीने वितरण करावा अशा पद्धतीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत, कारण की हप्ता वितरण करण्यास भरपूर उशीर झालेला होता याच्या अगोदर आणि आतापासून अजिबात उशीर होणार नाही, आता फक्त पैसे वाटप होणार अशा पद्धतीचे आदेश देखील आदितीताई तटकरे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेले आहे. कारण की लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप करण्याचा सर्व व्यवस्थित त्यांच्याकडे नियोजन आहे. त्यामुळे आता तेरावा हप्ता अगोदर मिळणार तुम्हाला, बारा हप्ता तर मिळाले आहे त्यामध्ये काही वाद नाही, परंतु तेरावा हप्ता, चौदावा हप्ता असे दोन हप्ते एकत्रितरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आता मेन गोळ्या आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत चार निर्णय कोणते झालेले आहेत, तर त्यापैकी पहिला निर्णय असा झालेला आहे की आज लाडक्या बहिणींना यादीनुसार पैशांचं वितरण जे ते केलेलं आहे किंवा यादीनुसार पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आणि हे पैसे यादीनुसार कुठे पाठवण्यात आलेले आहे आहेत तर आहे तर डी बी टी माध्यमाद्वारे हे पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. आता डी बी टी माध्यम म्हणजे काय मित्रांनो, तर प्रत्येक जिल्ह्यानुसार डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असतो आणि त्या अंतर्गत पैसे जे आहेत ते ट्रान्सफर केले जातात. मग ती कोणती योजना असो, लाडकी बहीण योजना असो, पी एम किसान योजना असो किंवा संजय गांधी निराधार योजना असो, प्रत्येक योजनेच्या अंतर्गत हे मोठे निर्णय झालेले आहेत. आता मेन अपडेटकडे वळूया मित्रांनो. सर्वात मोठे अपडेट म्हणजे आजपासून पैसे येण्यास सुरुवात होत आहे. ज्या महिलांना अकरावा आणि बारा हप्ते मिळाला नव्हता त्या महिलांना तीन हजार रुपये येत आहेत व ज्या महिलांना बारा हप्ता दीड हजार रुपये मिळालेला आहे, परंतु आता पुढील हप्त्याची वाट पाहत आहेत, तर पुढील हप्त्याच्या महिलांना देखील आता पैसे जे आहेत ते येत आहे, ते म्हणजे एकवीसशे रुपये जे आहेत ते त्यांच्या खात्यावर डायरेक्ट ट्रान्सफर होत आहे तीन हजाराऐवजी. तर आता पाहूया नेमकं कोणत्या त्या लाडक्या बहिणी असणार आहेत त्यांना पैसे किंवा आज, कारण का आज पहिला टप्पा जो आहे तो सुरू झालेला आहे वितरण आणि ऑलरेडी त्याच्यामुळे लाडकी बहीण आता वर्धापन दिना म्हणजे काय मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेला आता एकूण बारा महिने पूर्ण झालेले आहेत. म्हणजेच काय तर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि या एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे लाडकी बहीण वर्धापन दिनानिमित्त सात गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आतापर्यंत गिफ्ट फक्त सांगितले होते, आता डायरेक्ट लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. चला तर पाहूया एक वर्षानिमित्त म्हणजे बारा महिन्याच्या नंतर हे लाडक्या बहिणीसाठी कोणते नवीन गिफ्ट शासनाने आणले आहेत. हे गिफ्ट अतिशय स्पेशल आहेत मित्रांनो, परंतु काही निवडक बहिणींना मिळणार आहेत किंवा ज्या बहिणी व्यवस्थित संपूर्ण प्रयत्न करतील अशाच बहिणींना हे गिफ्ट मिळणार आहे. आणि आपल्या चॅनलचे सबस्क्राईबर आहात तुम्ही, त्यामुळे सर्वात अगोदर अपडेट आपण तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. चला तर वळूया आपण या सात जबरदस्त गिफ्टकडे, जे की गिफ्ट तुम्हाला मिळतील तर हजारो रुपयांचा फायदा तुमचा नक्कीच होऊन जाणार आहे. तर सर्वात पहिलं गिफ्ट म्हणजे मित्रांनो नवीन यादी येणार आहे आणि या नवीन यादीनुसार तुम्हाला एकवीसशे रुपये जे आहे ते मिळून जाणार आहेत. ही नवीन यादी जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल किंवा पाहायची असेल तर कमेंटमध्ये सर यादी पाहिजे म्हणून असे कमेंट करू शकता तुम्ही, जेणेकरून आम्हाला ती यादी मी तुम्हाला डायरेक्ट तुमच्या पाठ अकाउंटवर पाठवून देईल. त्यामुळे यादी पाहिजे असेल तर लगेच कमेंट करा सर यादी पाहिजे म्हणून. आणि या महिला याच महिलांना, ज्या महिलांचं नाव यादीमध्ये येणार आहे अशाच महिलांना एकवीसशे रुपयांचा लाभ जो तो मिळणार आहे. आता ही यादी कशा पद्धतीने तयार केली जाणार आहे, तर ज्या ज्या महिला या चार चुका अजिबात करणार नाहीत अशाच महिलांचे नाव या यादीमध्ये येणार आहेत व ही यादीमध्ये तयार केली जाणार आहे. तर वळूया आपण या चार चुका नेमकं कोणत्या आहेत व कोणत्या महिला या सर्रास चुका करून लाडकी बहीण योजनेतून बाहेर होत आहेत किंवा यांना लाभ जो आहे तो मिळत नाही. तर मित्रांनो सर्वात पहिली आणि दुसरी चूक म्हणजे काय आहे मित्रांनो, तर पहिल्या चुकीच्या अंतर्गत जर तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल आणि त्याचा तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्हाला अजिबात लाभ मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात काय तर तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण चूक ज्या भरपूर महिला करत आहेत ती म्हणजे काय, तर तुम्ही इतर योजनेसाठी अप्लाय करतात किंवा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असूनही देखील तुम्ही इतर दुसऱ्या योजनेचा जर लाभ घेत असाल तर मग मात्र तुम्हाला इथून पुढचा तेरावा हप्ता अजिबात मिळणार नाही. फक्त बारा हप्ते मिळाले तेच ओके होणार आहे व त्याच्यापुढे तुमचे हप्ते जे आहेत ते बंदसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे काळजी घ्या मित्रांनो, इतर कुठल्या योजनेसाठी अर्ज करू नका. मग ती संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर दुसरी कुठलीही योजना असेल तर अशा डबल डबल योजनेसाठी अजिबात अर्ज करू नका. याच्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण चूक आहे जी की भरपूर महिला करत आहेत ती म्हणजे काय, तर तुमचे बँकेची के वाय सी न करणे. मित्रांनो, के वाय सी करणे अत्यंत आवश्यक असते, कारण की प्रत्येक वर्षी पोस्टाची बँक असो किंवा इतर कुठली बँक असो दरवर्षीप्रमाणे तुम्हाला के वाय सी करणे बंधनकारक असते. तुमचे बँक अकाउंट चालू आहे की नाही ते एकदा चेक करा. कुठल्या प्रकारचा होल्ड असेल किंवा खाते हो बंद पडले असेल तर ते एकदा चेक करा, तुमची के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे पडण्यास अडचण येणार नाही. आता चौथी चूक भरपूर महिला करत असतात, ती चूक म्हणजे मित्रांनो कोणती आहे, तर सर्वात महत्त्वपूर्ण चूक आहे मित्रांनो ती म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्याच्यानंतर काढून लवकर घेत नाहीत, भरपूर दिवस ते पैसे ठेवतात, त्यामुळे तुमचे पैसे माघारीसुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे पैसे पडले की लगेच काढून घ्यायचे आपले आणि आपल्याजवळ ठेवून द्यायचे, कारण की जर पैसे तुम्ही लेट लेट काढत राहिले तर काय होतं, थोडेफार पैसे कट होतात किंवा पैसे वापस जातात किंवा अशा काही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे पैसे पडता क्षणी तुम्ही लगेच काढून ठेव जा, काढून घेत जा. तर आता या चार चार चुका जर तुम्ही केल्या नाही तर तुम्हाला तेरावा हप्ता मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महत्त्वपूर्ण म्हणजे आज वाटप होणाऱ्या आठ बँकांची नाव तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो, कारण की या आठ बँका अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. आणि या आठ बँका महत्त्वपूर्ण कशामुळे ठरणार आहेत, तर या मित्रांनो शासकीय बँक आहेत आणि ज्या शासकीय बँक आहेत तर अशा बँकेमध्ये सर्वात अगोदर लाभ वितरित केला जातो. इतर बँकेमधील पैसे मिळतात परंतु दोन दिवस लेट, तीन दिवस लेट अशा गोष्टी होऊ शकतात, परंतु शासकीय बँक जर असेल तर सर्वात अगोदर वितरण जे ते केलं जात असतं. तर आता यामधील सर्वात पहिली बँक आहे मित्रांनो आपली सर्वांच्या आवडती S B I bank, State Bank of India. या बँकेत जर तुमचे खाते असेल तर सर्वात अगोदर लाभ जो आहे तो तुम्हाला वितरित केला जात असतो. आणि या याच्यानंतर महत्त्वपूर्ण इतर बँक आहेत मित्रांनो, ते म्हणजे कोणत्या, तर आहेत मग आपली इंडिया पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे पोस्टाची बँक जर असेल तर त्या बँकेदेखील सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जात आहे, कारण की सरकारी बँक आहे आणि त्यामध्ये पैसे देखील सर्वात फास्ट येत असतात. त्याच्यानंतर मित्रांनो युनियन बँक ऑफ इंडिया आहे, सोबतच महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, त्याच्यानंतर आपली इतरही बँक ऑफ बडोदा आहे किंवा पंजाब नॅशनल बँक आहे. तर या बँकेमध्ये सर्वात अगोदर लाभ जो आहे तो वितरित केला जात आहे आणि या बँकेमध्ये तुमचे खाते असेल तर सर्वात उत्कृष्ट आहेच आणि तुम्हाला लाभ देखील लवकरच मिळून जाणार आहे. इतर बँकेत खाते असेल तरी देखील टेन्शन घेण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा काळजी करण्याची गरज नाही. फक्त दोन दिवस तुम्हाला हप्ता मिळण्यास लेट होऊ शकतो, म्हणजे बाकीच्या हप्ता पडल्याच्यानंतर तुम्ही दोन दिवस थोडंसं लेट जायचं आहे पैसे काढायला, कारण पैसे तुम्हाला दोन दिवस लेट पडत असतात. तर आता लाडक्या बहिणींना रेशन कार्डवर आनंदाचा शिधा मिळणार आहे मित्रांनो, कारण की आनंदाच्या शिधासाठी नवीन अपडेट आपल्याकडे आलेले आहेत आता. तर आता कोणत्या महिलांना मिळणार तर हा आनंद सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर त्याचा लाभ तुम्हाला वितरित केला जाणार आहे. तर याच्या अंतर्गत तुम्हाला आता नेमकं लाभ काय मिळणार आणि कशा पद्धतीने पैठणी साडीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आजपर्यंत तुम्ही फक्त ऐकत आले असाल, परंतु आज तुम्हाला डायरेक्ट पैठणी साडी कशा पद्धतीने तुम्ही प्राप्त करू शकता संपूर्ण अपडेट तुम्हाला मी लगेच देऊन टाकणार आहे. तर मित्रांनो, आज पैठणी साडी वितरित होणार आहे ती म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर याच तुम्हाला पैठणी साडीचं वितरण जे ती केलं जाणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे, कारण आता लाडक्या बहिणींना दिवाळीचं गिफ्ट देखील आपण म्हणू शकतो किंवा दिवाळी जवळ आलेली आहे आणि याच्या अगोदरही लाडक्या बहिणींना एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या याच आनंदाच्यामध्ये बोनस तुम्हाला ही साडी दे वितरित जी आहे ती के दिल केली जाणार आहे. जर साडी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये साडी पाहिजे सर आम्हाला म्हणून कमेंट तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता काही नवीन गिफ्ट देखील मिळणार आहे. तर पहिलं गिफ्ट तुम्हाला सात गिफ्ट आपण सांगितलं तुम्हाला, ल आपलं एक वर्ष पूर्ण झालं आहे त्यामुळे तुम्हाला सात गिफ्ट देखील मिळणार आहे. त्यापैकी पहिलं गिफ्ट मित्रांनो असं आहे, पंधराशेच्या रकमेऐवजी आतापासून तेरावा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये जे आहे ते करण्यात आलेला आहे. हे तर तुम्हाला सर्वात बेस्ट व जबरदस्त गिफ्ट आहे आणि याच्याविषयी नवीन जी आर देखील आपण आपल्या चॅनलवर लवकरच टाकून देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी स्पष्ट होतील व कशा पद्धतीने पैसे मिळणार आहेत सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर होऊन जातील. याच्यानंतर गिफ्ट क्रमांक दोन आहे मित्रांनो, दुसरा टप्पा अन्नपूर्णा योजनेचा. आता अन्नपूर्णा योजना काय आहे हे तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला सांगतो, ती म्हणजे तीन गॅस सिलेंडरची सबसिडी जी ती मिळत असते तुम्हाला. आणि याच्या अगोदरही अन्नपूर्णा योजनेचा पहिला टप्पा पार झालेला आहे आणि पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत त्यांना भरपूर महिलांना चोवीसशे नव्वद रुपये, दोन हजार चारशे नव्वद रुपये तीन गॅस सिलेंडरचे पैसे मिळालेले आहेत आणि काही महिलांना याचे लाभ मिळाला नाही कारण त्यांनी तो लाभ घेतलेला नाही. याचा पैसे अन्नपूर्णा योजनेचा दुसऱ्या टप्प्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला काय करायचं किंवा अन्नपूर्णा योजनेचा दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत दोन हजार चारशे नव्वद रुपये तुमच्या खात्यावर जमा करायचे असतील तर तुम्हाला काय करायचं, तर यासाठी मित्रांनो तुम्हाला छोटंसं काम करायचं ते म्हणजे जर तुमच्याकडे उज्ज्वला गॅसचं कनेक्शन असेल तर तर उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असेल तर तुम्हाला गॅस जो तो बुकिंग करून भरायचा आहे. ज्या महिला गॅस बुकिंग करून भरत असतात त्या बहिणी बहिणींना दोन हजार चारशे नव्वद प्रत्येक गॅस सिलेंडरची सबसिडी, पूर्ण सबसिडी जी आहे ती त्यांच्या खात्यावर जमा होत असते. त्यामुळे हा प्रचंड मोठा लाभ आहे, दोन हजार चारशे नव्वद रुपयांचा हा लाभ आहे मित्रांनो. हा लाभ देखील तुम्ही लगेच घेऊन टाकायचा आहे आणि हे गिफ्टसारखेच आहे. याच्यानंतर गिफ्ट क्रमांक तीन, सर्वात महत्त्वपूर्ण व भरपूर दिवसापासून महिला वाट पाहत आहेत असा गिफ्ट असं आहे मित्रांनो, म्हणजे नवीन सिलाई मशीन योजना. आता नवीन सिलाई मशीन योजनेचे अर्ज देखील चालू झालेले आहेत. हो मित्रांनो, आतापर्यंत अर्ज चालू झाले नव्हते, परंतु आज अखेर अर्ज जे आहे ते चालू झालेले आहेत. आणि हे अर्ज चालू झाल्याच्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, कुठे अर्ज करायचा आहे लगेच तुम्हाला मी सांगून टाकतो. तर मित्रांनो, तुमच्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला फक्त सिलाई मशीन चालवता येणे गरजेचे आहे. लाडक्या बहीण हप्ते योजनेचे कमीत कमी दहा हप्ते तुम्हाला मिळाले असतील तर तुम्ही तुम्हाला ही सिलाई मशीन जी आहे ती वितरित केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सिलाई मशीन चालवता येते का ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो.
आणि ही सिलाई मशीन लाडक्या बहिणींना एक व्यवसायातून प्रेरणा देण्यासाठी सिलाई मशीनचं वितरण जे ते केलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सिलाई मशीन देखील भेटण्यासाठी तुम्ही लगेच तुम्ही सर्व गोष्टी करायच्या आहेत व अर्ज जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला अर्ज करून टाकायचा आहे. याच्यानंतर मित्रांनो तिसरं महत्त्वपूर्ण गिफ्ट किंवा चौथं महत्त्वपूर्ण गिफ्ट आहे नवीन भांडी संच. हो मित्रांनो, याच्या अगोदर भरपूर महिलांनी अर्ज केले नव्हते, परंतु आता अर्ज देखील सुरळीतपणे चालू आहेत. नवीन भांडी संच तुम्हाला मिळत आहेत, त्यामुळे तुमचं लगेच तुम्ही अर्ज करू शकता. संपूर्ण डिटेल अपडेट आपण नवीन व्हिडिओ येणारच आहे आपल्या चॅनलवर. तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, ज्या लाडक्या बहिणी आहेत अशाच बहिणींना ही नवीन भांडी संच योजना जे ते मिळत आहे, तीस प्रकारचे नवनवीन भांडी तुम्हाला मिळून जात आहेत मित्रांनो. आणि हे भांडी सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत तुम्हाला पोहोचणार आहेत. आणि याच्यानंतर मित्रांनो पाचवं गिफ्ट मित्रांनो आहे ते म्हणजे वीस लाख घरकुलांची नवीन यादी जाहीर झालेली आहे. आतापर्यंत घरकुल मिळाले असतीलही, परंतु आता गिफ्ट क्रमांक पाचच्या स्वरूपात वीस लाख नवीन घरकुलांची यादी देखील जाहीर झालेली आहे. आणि या यादीच्या अंतर्गत तुम्हाला डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे तुम्हाला घरकुल मिळून जाणार आहे. त्यासाठी आजच त्वरित तुमच्या घरकुलासाठी अर्ज करा, संपूर्ण गोष्टी करा आणि तुम्हाला देखील वीस लाख घरकुलामध्ये तुमचा नंबर लागेल व प्रत्येक महिलेला एक लाख घर एक ते दीड लाख रुपये घरकुलासाठी मिळत आहे. ते सुद्धा देखील तुम्ही लवकरच लाभ घ्यायचा आहे. तर आता गिफ्ट क्रमांक सहा आणि सात आहे मित्रांनो. उन्हाळ्यामुळे पाण्याची टाकी जी आहे ते वितरण करण्याची राहिली होती गेल्या वेळेस, त्यामुळे तीन हजार चारशे पंचावन्न पैसे पाहिजे असतील पैसे किंवा पाण्याची टाकी पाहिजे असेल तर पाण्याची टाकी तुम्हाला मिळून जाणार आहे पाणी साठवण्यासाठी. त्यामुळे तुम्हाला पैसे पाहिजे की पाण्याची टाकी पाहिजे ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तीन हजार चारशे पंचावन्न रुपयाची ही पाण्याची टाकी लाडक्या बहिणींना वितरित केली जाणार आहे, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने आज वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील आपण तुम्हाला सांगितलेले आहेतच. आणि अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट मित्रांनो यूट्यूबवर आपण सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. या जिल्ह्यांची यादी तुम्हाला पाहिजे असेल तर आपण व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला ही यादी आपण स्पष्टरित्या दिलेली आहे. जर इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटपर्यंत. तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.